आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज जोडाक्षरे हा अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. तर प्रथम आपण जोडाक्षरे म्हणजे काय हे समजून घेऊ. दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र येऊन जर एखादी अक्षर बनत असेल तर त्या अक्षराला आपण जोडाक्षर असे म्हणतो. लक्षात घ्या, दोन किंवा अधिक व्यंजने म्हणतोय मी. ज्यावेळेस दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र येऊन एखादी अक्षर तयार होतं त्याला आपण जोडाक्षर असे म्हणतो. तर आपण या ठिकाणी काही उदाहरणे पाहू, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल जोडाक्षर कशाला म्हणायचं. बघा, मराठी वर्णमालेमध्ये काही जोडाक्षर दिलेले आहेत. त्यातील महत्त्वाचे म्हटलं तर क्ष. क्ष जरी आपल्याला दिसताना जोडाक्षर दिसत नसेल तरी क्ष हे जोडाक्षर आहे. कारण क्ष तयार होण्यासाठी बघा क आणि श या दोन व्यंजनापासून ते अक्षर तयार झालेलं आहे. आणि आपल्याला जोडाक्षर म्हणजे काय हे माहीत आहे. दोन किंवा अधिक व्यंजन जर एकत्र येऊन जर अक्षर तयार होत असेल तर त्याला आपण जोडाक्षर असे म्हणतो. या ठिकाणी बघा, क्ष तयार होण्यासाठी क आणि श हे दोन व्यंजन एकत्र आलेले आहेत. त्यानंतर पहा ज्ञ. ज्ञ तयार होण्यासाठी द, न आणि य हे तीन व्यंजन एकत्र येऊन या ठिकाणी ज्ञ हे अक्षर तयार झालेलं आहे. म्हणून आपण या दोन्हीला जोडाक्षर असे म्हणतो. ज्या शब्दामध्ये क्ष आणि ज्ञ हे असतात ते आपण ज्यावेळेस जोडाक्षर मोजतो किंवा जोडाक्षर शोधत असतो त्यावेळेस क्ष आणि ज्ञ जर असेल तर ते आपण त्यांना जोडाक्षर म्हणून घ्यायचं आहे. यानंतर बघा, र व्यंजनाचा वापर केलेले काही जोडाक्षर असतात. तर उदाहरणामध्ये रफारयुक्त शब्द बघा, या ठिकाणी क वर रफार आहे, म वर रफार आहे, य वर रफार आहे. ज्या ज्या वेळेस रफार येईल त्या त्या वेळेस तो शब्द हा जोडाक्षर म्हणून म्हटला जातो. कारण याचा उच्चार समजा अर्क, र आणि क असा या ठिकाणी उच्चार होतो. तर त्यापुढील शब्द आहे बघा, र चा पासून दुसरा क्र, प्र, म्हणजे प आणि र, क आणि र, क्र असा उच्चार होतो. त्याचबरोबर बघा श्र हा सुद्धा जोडाक्षर आहे, ट्र हा सुद्धा जोडाक्षर आहे, कारण हे सगळे र जो आलेले आहेत, र ला जोडून आलेले आहेत. त्यानंतर पहा व्यंजन अधिक व्यंजन ज्यावेळेस दोन एकत्र येतात त्याचे आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. स आणि त एकत्र आलेलं आहे स्त, म आणि ह एकत्र आलेलं आहे म, च आणि य एकत्र आलेला आहे, त्याला काना आहे म्हणजे चा, आणि ध, ध आणि द एकत्र आलेला आहे. त्याचबरोबर क आणि क, क हे आहे, हे सुद्धा जोडाक्षर आहेत. यानंतर जोडाक्षर असणारे आपण पाहिलं, पण परीक्षेमध्ये आपल्याला फसवण्यासाठी काही जोडाक्षर नसलेले सुद्धा शब्द वापरले जातात, तर हे फार महत्त्वाचे आहे, तर ते आपण पाहू. बघा, जोडाक्षर नसलेले शब्द म्हणजे आपण अनुस्वार जर एखाद्या शब्दावर दिलेला असेल तर तो अनुस्वार हा जोडाक्षर म्हणून आपण वापरत नाही. कुठल्याही शब्दावर अनुस्वार असू द्या तर तो आपण जोडाक्षर म्हणून वापरत नाही. बऱ्याचदा विद्यार्थ्याचं हे वाङ्मयचा न जो आहे त्यामध्ये चुका होत्यात. वाङ्मय हा शब्द दिलेला असेल तर आपण त्याला या नला आपण जोडाक्षर असे म्हणतो, परंतु हा जोडाक्षर होत नाही. तर यानंतर बघा, हा बघा याचा उच्चार क्रू होतो, क्रू हा उच्चार क्रू होतो, हा प्रू होतो, गृह, हृदय इत्यादी असे जे शब्द तयार होतात हे जोडाक्षर नाहीत. त्यानंतर लु आणि रु ऋषीचं हे सुद्धा जोडाक्षर नाहीत. त्यामुळे हे आपण जे आता पाहिले हे जोडाक्षरी शब्द किंवा जोडाक्षर नाहीत. तर आपण यावर काही आधार समजण्यासाठी जोडाक्षर असलेले काही नमुन्यासाठी अक्षर लिहिलेले आहेत समजण्यासाठी, आणि जोडाक्षर नसलेले सुद्धा काही लिहिलेले आहेत की जे आपले चुकू शकतात. त्यामुळे यावरून आपण या एकूण या सगळ्या शब्दामधील आपल्याला जोडाक्षर किती आहेत ते शोधू. पहिल्यांदा बघा, प्र म्हणजे या ठिकाणी प आणि र आहे, हा जोडाक्षर आहे. यानंतर बघा यामध्ये कुठेही जोडाक्षर नाही, परंतु या ठिकाणी बघा क्ष हा जोडाक्षर असलेला शब्द आहे, त्यामुळे हा जोडाक्षर आहे. तर इथे दोन झाले. या पुढच्या शब्दामध्ये आपण पाहू तर ज्ञ हा सुद्धा आपला जोडाक्षर आहे. तर या ठिकाणी बघा ज्ञ हा तिसरा आपला जोडाक्षर झाला. त्यानंतर बघा ध वर रफार आहे आणि रफार असणारे शब्द आपले हे जोडाक्षर असतात, त्यामुळे ध वर रफार आहे तो आपला चौथा झाला. त्यानंतर पहा य वर रफार आहे तो 5 नंबर झाला. ग आणि र एकत्र येऊन ग्र हा शब्द झालेला आहे, हा सुद्धा जोडाक्षरी आहे. यानंतर बघा आपल्याला फसवण्यासाठी व ला खालून रु असा उच्चार करतो, वृक्ष असा आपण उच्चार करतो, म्हणजे या ठिकाणी व मध्ये रु ऋषीचा मिसळलेला आहे आणि या ठिकाणी हा जोडाक्षर होत नाही, त्यामुळे आपण लिहिलेला आहे बघा इथे नमुन्यासाठी. तर हा याच्यात फक्त क्ष हा जोडाक्षर आहे, तर 7 झाले या ठिकाणी, कारण हा जोडाक्षर होत नाही. त्यानंतर पहा श्री, हा सुद्धा जोडाक्षर आहे. तर 8 नंबर त्या ठिकाणी क ला यासारखाच आहे. श्रीकृष्ण आपण क्रू असा उच्चार करतो, क्रू क्रू, तर या ठिकाणी हा जोडाक्षर होत नाही, तर श्न हा जोडाक्षर होतो. त्यानंतर बघा अ वर अनुस्वार आहे आणि मी पहिल्यांदाच लिहिले अनुस्वार असणारे अक्षर हे जोडाक्षरी होत नाही. त्याचबरोबर पुढे बघा श्र हा 10 नंबर, ध आणि द एकत्र आहे, दोन व्यंजन एकत्र आलेले आहे म्हणून 11 नंबर. त्यानंतर बघा गृहप्रवेश, आपण ग्रहप्रवेश म्हणत नाही, गृहप्रवेश म्हणतो, म्हणजे हा सुद्धा जोडाक्षर होत नाही. तर इथे प्र, प आणि र हाच एक जोडाक्षर होतो, तर 12 झाले आणि हा होत नाही कारण हा जोडाक्षर नसलेल्या मधला येतो, रो ऋषीचं त्यामध्ये मिसळलेला आहे. यापुढे बघा हृदय, हृदय हा शब्द या ठिकाणी रू हे ह आणि रू ऋषीचं हे एकत्र येऊन झालेलं आहे, त्यामुळे हा सुद्धा जोडाक्षर होत नाही. तर आपल्या या ठिकाणी या 8 शब्दामध्ये जोडाक्षर एकूण 12 आहेत. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आणि या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा.